सगळे इक्वल आहेत. पण आज मी तुम्हाला सांगतो, तुमच्यापेक्षा बाकीचे सदस्य आहेत ना, ते प्लेअर म्हणून खूप तुमच्यापेक्षा मोठे आहेत.
मराठी टेलिव्हिजनवरील बहुचर्चित बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाचा टीजर समोर आला असून सोशल मीडियावर तुफान चर्चा रंगली आहे. यंदा बिग बॉस मराठीच्या घराला अनेक दारं असल्याचे टीजरवरून स्पष्ट होत असून स्वर्ग आणि नरक अशी थीम असल्याचे संकेतही मिळत आहेत. मात्र महाराष्ट्राचा लाडका भाऊ म्हणजेच ritesh deshmukh सूत्रसंचालन करताना दिसणार का की mahesh manjrekar यांची पुन्हा एंट्री होणार, असे प्रश्न प्रेक्षकांना पडले असून उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. पण mahesh manjrekar आणि ritesh deshmukh यांच्या पलीकडे नवीन होस्ट असण्याची शक्यताही नाकारता येत नाही आणि याबद्दल अनेक तर्कवितर्कही लावले जात आहेत. त्यामुळे बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाचा होस्ट कोण असू शकतो या संदर्भातील संभाव्य नावे जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
Bigg Boss Marathi लवकरच कलर्स मराठीवर.
नमस्कार मंडळी, निरनिराळे टास्क, अनलिमिटेड ड्रामा आणि चर्चेचं वादळ म्हटलं की डोळ्यांसमोर येणारा कार्यक्रम म्हणजे बिग बॉस मराठी. सध्या बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाच्या टीजरची सोशल मीडियावर तुफान हवा पाहायला मिळत आहे. तसेच बिग बॉस मराठीच्या नवीन घरात कोण प्रवेश घेणार आणि सूत्रसंचालन करताना कोण दिसणार या दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवर नेटकऱ्यांमध्ये जोरदार चर्चा रंगलेली असून अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. आजवर कलर्स मराठी वाहिनीवरील बिग बॉस मराठीची पाचही पर्व गाजली असून प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला आहे. यापैकी पहिल्या चार पर्वांचे भारदस्त आवाज आणि बेधडक स्टाईलमध्ये सूत्रसंचालन करत ज्येष्ठ दिग्दर्शक व अभिनेते mahesh manjrekar यांनी बिग बॉस मराठीला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. तसेच बिग बॉस मराठीची चावडीही चांगलीच रंगली आणि mahesh manjrekar यांनी स्पर्धकांना सडेतोड भाषेत शिकवण दिली. त्यानंतर बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात प्रसिद्ध अभिनेता ritesh deshmukh सूत्रसंचालन करताना पाहायला मिळाला. ritesh deshmukh यांची विशेष स्टाईल आणि बेधडक भाऊच्या धक्क्यामुळे पाचव्या पर्वाला वेगळं वळण मिळालं. त्यामुळे बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वाची चर्चा रंगलेली असताना पुन्हा भाऊचा धक्का मिळणार की चावडी रंगणार याबाबत प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता असून सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलंय. काहींनी ritesh deshmukh यांच्या नावाला पसंती दिली आहे तर अनेक जण mahesh manjrekar यांना पुन्हा आणण्याची मागणी करत आहेत. मात्र नवीन पर्वामध्ये वेगळा ट्विस्ट आणण्यासाठी आणि अनोखे वळण देण्यासाठी होस्ट म्हणून नवीन चेहऱ्याचा विचार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे mahesh manjrekar व ritesh deshmukh यांच्या पलीकडे होस्ट म्हणून कोण असू शकतो हे पाहूयात.
nana patekar. प्रहार, क्रांतीवीर, यशवंत, देऊळ, नटसम्राट, आपला माणूस आदी विविध हिंदी आणि मराठी चित्रपटांमधून आपल्या हरहुन्नरी अभिनयानं रसिकांच्या मनात स्थान निर्माण केलेलं नाव म्हणजे ज्येष्ठ अभिनेते nana patekar. नायक असो किंवा सहनायक, खलनायक असो किंवा चरित्रनायक, नाना पाटेकरांच्या प्रत्येक भूमिकेनं मनोरंजन सृष्टीवर विशेष छाप पाडली आहे. त्यामुळे नानांचा चाहता वर्गही मोठा असून भारतीय मनोरंजन सृष्टीतील अनेकांच्या मनात त्यांच्याबद्दल आदरयुक्त भीती आहे. गेली अनेक वर्ष nana patekar हे मकरंद अनासपुरेंसोबत नाम फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कार्यही करत आहेत. भारतीय मनोरंजन सृष्टी गाजवणारे नाना अनेकदा विविध सामाजिक व राजकीय विषयांवर व्यक्त होताना दिसतात, तर वेळप्रसंगी राजकीय नेते मंडळींना कानपिचक्या देतानाही पाहायला मिळाले आहेत. त्यामुळे बेधडक शैली आणि स्पष्ट वक्तव्यासाठी ओळखले जाणारे nana patekar Bigg Boss मराठीच्या सहाव्या पर्वात सूत्रसंचालन करताना पाहायला मिळू शकतात. एकंदरीत Bigg Boss मराठीच्या घरात नानांची शाळा भरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सिद्धार्थ जाधव. विनोदाचं अचूक टायमिंग आणि एनर्जीचा वाहता झरा म्हटलं की डोळ्यांसमोर येणारं नाव म्हणजे प्रसिद्ध अभिनेता सिद्धार्थ जाधव. मराठी मनोरंजन सृष्टी गाजवण्यासह bollywoodलाही भुरळ घालणाऱ्या सिद्धार्थच्या प्रत्येक पात्रानं रसिकांची मनं जिंकली आहेत. विविध नाटक आणि चित्रपटांमधून स्वतःचा विशेष ठसा उमटवणाऱ्या सिद्धार्थने स्टार प्रवाह वाहिनीवरील आता होऊ दे धिंगाणा असो किंवा विविध पुरस्कार सोहळे आदी विविध कार्यक्रमांचे स्वतःच्या खास शैलीत सूत्रसंचालन केलं आहे. विशेष बाब म्हणजे प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचूनही सिद्धार्थ जाधवची नाळ जमिनीशी जोडलेली आहे. तरुणाईसह सर्वच वयोगटात मोठा चाहता वर्ग असल्यामुळे सिद्धार्थ जाधव Bigg Boss मराठीच्या सहाव्या पर्वाचे सूत्रसंचालन करताना पाहायला मिळू शकतो. सचिन खेडेकर. गेली अनेक वर्ष विविध नाटक, मालिका आणि चित्रपटांमधून आपल्या दमदार अभिनयाच्या जोरावर रसिकांचं लक्ष वेधून घेणारं नाव म्हणजे प्रसिद्ध अभिनेते सचिन खेडेकर. गंभीर, विनोदी, भावनिक आणि ऐतिहासिक आदी सर्वच शैलीतील भूमिका सचिन खेडेकर यांनी उत्तमरित्या साकारल्या आहेत. प्रभावी अभिनय व स्पष्ट संवादफेकच्या जोरावर सचिन खेडेकर यांनी प्रत्येक भूमिकेला न्याय दिला आहे. तर सोनी मराठी वाहिनीवरील कोण होणार करोडपती कार्यक्रमाचे स्वतःच्या खास शैलीत सूत्रसंचालन करत विशेष छापही पाडली आहे. त्यामुळे अभिनयासह सूत्रसंचालनाचा अनुभव असलेले सचिन खेडेकर Bigg Boss मराठीच्या सहाव्या पर्वाचे सूत्रसंचालन करताना दिसल्यास आश्चर्य वाटायला नको. नागराज मंजुळे. विविध वास्तववादी आणि सामाजिक विषयांवर प्रभावीपणे भाष्य करत दमदार चित्रपटांची पर्वणी देणारे लेखक दिग्दर्शक म्हणून नागराज मंजुळे यांची ओळख आहे. फॅन्ड्री, सैराट, झुंड अशा मराठी व हिंदी चित्रपटांची निर्मिती करत नागराज मंजुळे यांनी महत्त्वाच्या सामाजिक विषयांना हात घातला आहे.
तसेच अनेक नवख्या कलाकारांना संधी देत त्यांच्या आयुष्याला वेगळं वळणही दिलं आहे. नागराज मंजुळे यांनी साकारलेल्या चित्रपटांना प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिला असून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरही विशेष स्थान पटकावलं आहे. विशेष बाब म्हणजे सचिन खेडेकरांनंतर नागराज मंजुळे यांनी कोण होणार करोडपती कार्यक्रमात सूत्रसंचालनाची धुरा सांभाळली आहे. त्यामुळे मराठी मनोरंजन सृष्टीत स्वतःचं विशेष स्थान निर्माण करणाऱ्या नागराज मंजुळे यांनी Bigg Boss मराठीच्या सहाव्या पर्वाचे सूत्रसंचालन केल्यास कार्यक्रमाला एक वेगळं वळण मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. शरद केळकर. भारदस्त आवाज, प्रभावी अभिनय आणि वैविध्यपूर्ण भूमिकांसाठी ओळखल्या जाणाऱ्या शरद केळकर यानेही भारतीय मनोरंजन सृष्टीत स्वतःचं विशेष स्थान निर्माण केलं आहे. लय भारीमधील खलनायक असो किंवा तान्हाजी चित्रपटातील छत्रपती शिवाजी महाराज, शरदने विविध भूमिका प्रभावीपणे साकारत लक्ष वेधून घेतलं आहे. त्याने प्रत्येक भूमिकेला पडद्यावर जिवंत केलं असून भारदस्त आवाजाने रसिकांवर विशेष प्रभाव पाडला आहे. त्यामुळे Bigg Boss मराठीच्या सहाव्या पर्वाचे सूत्रसंचालन करण्यासाठी शरद केळकर एक वेगळा पर्याय असू शकतो. प्रवीण तरडे. मुळशी पॅटर्न, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे, सरसेनापती हंबीरराव आदी विविध चित्रपटांची निर्मिती करत स्वतःचा वेगळा ठसा उमटवणारं नाव म्हणजे लेखक, दिग्दर्शक व अभिनेते प्रवीण तरडे. मुळशी पॅटर्न चित्रपटानंतर प्रवीण तरडे यांच्या कारकिर्दीला विशेष वळण मिळालं असून आर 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 खतरनाक हा त्यांचा डायलॉग प्रचंड लोकप्रिय झाला आहे. विविध चित्रपटांची निर्मिती आणि विविध विषयांवर बेधडक बोलणाऱ्या प्रवीण तरडे यांनी स्वतःचा मोठा चाहता वर्ग तयार केला आहे. त्यामुळे Bigg Boss मराठीच्या सहाव्या पर्वाचे सूत्रसंचालन करण्यासाठी प्रवीण तरडे वेगळा पर्याय ठरू शकतात. प्रेक्षक हो, Bigg Boss मराठीच्या सहाव्या पर्वाचे सूत्रसंचालन करताना तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल किंवा होस्ट म्हणून कोण असू शकते या संदर्भातील तुमची मतं आणि अंदाज आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.